तुम्ही या जगात ज्यांच्यावर सर्वात जास्त प्रेम कराल तीच व्यक्ती तुम्हाला सर्वात जास्त रडवेल. जो भगवंतावर प्रेम करतो त्यांच्यावर कधी रडायची वेळ येत नाही. जीवनात खरं बोलून कुणाचं मन दुखवलं तरीही चालेल, पण खोटं बोलून कुणाचंही मन दुखवू नका. मामा सांगतात, अरे बाळा, अहंकारात सर्वात वाईट गोष्ट ही आहे की अहंकार कधीच तुम्हाला तुम्ही वाईट कार्य करत आहात हे जाणवू देत नाही. माणूस हा साधू नाही झाला तरी चालेल, माणूस हा संत नाही झाला तरीही चालेल, पण माणूस व्हा. भक्तांनो, तुमच्या आयुष्यात चांगले बदल होण्यासाठी हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. बाळूमामांची तुमच्यावर कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. मामा म्हणतात, अरे बाळा, या मतलबी दुनियेत चालताना जरा सांभाळून. कलियुग नाही रे मतलबी युग चालू आहे. जर माणसाला गलिच्छ आणि घाणेरडे कपडे घालण्याची लाज वाटते तर गलिच्छ आणि घाणेरडे विचारांची लाज का वाटत नाही? अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही. तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका. हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे.
जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलावलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो.
पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा. जर का तुम्ही बदल स्वीकारण्यास तयार असाल तर होय बाळूमामा, मी तयार आहे, मला आशीर्वाद द्या असे टाईप करा. मामा म्हणतात, अरे बाळा, जीवनात खूप काही संधी चालून येतात. जर का तू त्या संधी पकडला नाहीस तर त्यामध्ये दोष तुझा आहे. या संधी पकडण्यासाठी माणसाने नेहमी तयार असलं पाहिजे. नंतर मला दोष देण्यात काय अर्थ आहे? बाळूमामांच्या या मताशी तुम्ही सहमत असाल तर होय बाळूमामा, तुम्ही सर्वस्व आहात असे टाईप करा. तुमच्या पदरी पुण्य पडेल. जीवनात तुमचा कोणीही कितीही तिरस्कार केला तरीही तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडू नका. कारण चुलीतून निघणारा धूर हा भिंतीला काळं करू शकतो, पण आकाशाला नाही. मामा म्हणतात, अरे बाळा, आयुष्यात असं काहीतरी कमवा जे तुमच्यापासून कोणीही चोरून घेऊ शकणार नाही. आयुष्यामध्ये काय गमावलं याचा विचार करण्यापेक्षा आयुष्यात काय कमावलं याचा विचार करा. एक साधा विचारसुद्धा तुमचे आयुष्य बदलू शकतो. म्हणून नेहमी नवीन विचार मिळवत राहा. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण जास्त तर लोक आपल्या आयुष्यात कटू अनुभव आणि शिकवणी घेऊन येतात. आपले जीवन हे देवाने दिलेली एक अनमोल भेट आहे. जर का आपण आपले जीवन दुःखी मनाने किंवा अस्वस्थ होऊन व्यतीत करत आहोत तर देवाने आपल्याला दिलेल्या या अनमोल भेटीकडे आपण दुर्लक्ष करत आहोत.
जीवनात नेहमी तत्पर राहा, बेसावध जीवन जगू नका. कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडत नाही. आयुष्यात जे लोक शेवटपर्यंत प्रयत्न करत राहतात, जीवनात त्यांनाच यश मिळतं. पाप इतका सुंदर पोशाख घालून येतो की हे पाप आहे हे आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण त्याला कवटाळतो. मामा म्हणतात, संस्कारापेक्षा कोणतीही मोठी श्रीमंती नाही, प्रामाणिकपणापेक्षा कोणताही मोठा दागिना नाही. ज्यांच्याकडे या दोन्ही गोष्टी आहेत त्यांच्या इतका भाग्यवान कोणीच नाही. जीवनात जे गेलं ते सोडून द्या आणि जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे त्यावर विश्वास ठेवा. अशक्यही शक्य करतील मामा. काळ कितीही वाईट असू द्या, परिस्थिती कितीही खराब असू द्या, पण तुमच्या हृदयात मामाबद्दल प्रेम आणि विश्वास असेल तर एक दिवस विजय तुमचाच आहे हे निश्चित आहे. चांगल्या कर्माची फळं मिळतातच, आज नाही तर उद्या मिळतीलच. विहीर जितकी खोल असते तितकंच गोड पाणी मिळतं. चंदनापेक्षा बंधन अधिक शीतल आहे. योगीपेक्षा उपयोगी असणं चांगलं आहे. प्रभाव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणं महत्त्वाचं आहे. चुकलेल्यांना मार्ग दाखवा, अनाथांचा हात धरा, भुकेल्यांना खाऊ घाला, नक्कीच तुमचे कल्याण होईल. मामांकडे येणाऱ्या प्रत्येक निराधार जीवाला आश्रय मिळते. फक्त मामांकडे जाताना मीपणा दूर ठेवा आणि मग बघा, तुमच्या पदरी आयुष्यात कधीच अपयश पडणार नाही. घरातून बाहेर जाताना हुशार बनून बाहेर जा, कारण जग हे एक बाजार आहे. परंतु घरी जाताना हृदय घेऊन सोबत जा, कारण घर हे एक मंदिर आहे. मामा म्हणतात, जे मला ओळखतात ते कधीच माझ्यावर शंका घेत नाहीत आणि जे शंका घेतात त्यांनी मला कधी ओळखलंच नाही. मामांचे नाम घेताना जर का तुमच्या डोळ्यात पाणी आले तर समजून घ्या की आपली प्रार्थना बाळूमामांपर्यंत पोहोचली आहे. बाळूमामांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहो, हीच सद्गुरुचरणी प्रार्थना. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.